मी तर तुमचाच असं अहमदाबादच्या गुजरातींना ठासून सांगण्याचा प्रयत्न मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्यावर चांगलाच उलटला. गुजराती पांड्याला गुजरातच्याच प्रेक्षकांनी रोहित रोहितची नारेबाजी करत चांगलंच हैराण केलं. नाणेफेक जिंकून पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेत आणि गुजरातचं कौतुक करत पांड्या पॅव्हेलियनमध्ये परतला. हार्दिक पांड्याचा घोर अपमान झाला असं वाटेल, मात्र दोन हंगामात टांग देत मुंबईत कोलांटी उडी मारणाऱ्या हार्दिकला क्रिकेटमध्ये व्यक्ती नाही तर संघ मोठा असतो हे Gujarat Titans ला दाखवून द्यायचं होतं. त्यांनी ते पहिल्याच सामन्यात दाखवून देण्याचा प्रयत्न केला. एकशे एकोणसत्तर धावा चेस करणाऱ्या मुंबईला चांगलाच घाम फोडला. मोहित शर्मानं टाकलेलं अठरावं षटक टर्निंग पॉईंट ठरलं. गुजरातचं एकशे एकोणसत्तर धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या मुंबईनं खराब सुरुवातीनंतर डाव सावरला होता. रोहित शर्मानं त्रेचाळीस आणि डेवॉल्ड ब्रेव्हिसनं सेहेचाळीस धावा करत मुंबईची सामन्यावर पकड निर्माण करून दिली होती. मात्र किशोरनं रोहितची आणि मोहितनं ब्रेव्हिसची शिकार केली आणि मुंबईची पकड सुटली. मोहितच्या प्रभावी मारासमोर टीम डेव्हिड आणि तिलक वर्माची डाळ काही शिजली नाही. तीन षटकात छत्तीस धावांची गरज होती. त्यावेळी मोहितनं अठराव्या षटकात फक्त नऊ धावा देत टीम डेव्हिडची महत्वाची विकेट घेतली. त्यानंतर तिलक आणि पांड्यानं काही षटके मारून सामना पुन्हा खेचण्याचा प्रयत्न केला. मात्र आधी स्पेन्सरनं तिलक वर्मा नंतर उमेश यादवनं हार्दिक पांड्याला बाद करून मुंबईचा हा प्रयत्न सुद्धा हाणून पाडला. Hardik Pandya लवकर फलंदाजी करण्यासाठी आला असता तर सामन्याचं चित्र वेगळं असतं. मात्र कॅप्टनचा निर्णय मुंबईच्या पराभवाचं एक कारण ठरला. गुजरातच्या फलंदाजीबाबत बोलायचं झालं तर नाणेफेक हार्दिकनं जिंकली होती. त्यानं गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या तीन षटकात तीस धावा करत shubhaman gill नं हार्दिकच्या कपाळावर चिंतेच्या रेषा उमटवल्या होत्या. मात्र जसप्रीत बुमराहनं सहाचा त्रिफळा उडवला आणि गुजरातच्या फलंदाजीला पहिलं खिंडार पाडलं. तरी कॅप्टन shubhaman gill साई सुदर्शन सोबत किल्ला लढवत होता. धावकीची थोडी मंदावली, मात्र परिस्थिती तशी नियंत्रणामध्येच होती. तिकडं Hardik Pandya आपला अनुभवी स्पिनर चावलाच्या हातामध्ये बॉल सोपवला. त्यांनाही निराश न करता लंबी रेस का घोडा shubhaman gill ला आपली खेळी एकतीस धावांवर आटोपती घ्यावी लागली. पाठोपाठ अझमतुल्ला देखील कोटझीची शिकार बनला. मात्र साई सुदर्शननं एक बाजू लावून धरली होती. अखेर बुमराहनं त्याची झुंजार खेळी पंचेचाळीस धावांवरती संपवली. पाठोपाठ धोकादायक डेव्हिड मिलरलाही जास्त संधी न देता पॅव्हेलियनमध्ये धाडलं. बुमराहने अशा तीन तगड्या शिकारी करत आपलं पुनरागमन दमक्यात साजरं केलं. गुजरातची अवस्था पाच बाद एकशे चौतीस धावा अशी झाली असताना राहुल तेवतियानं आपली मॅच फिनिशरची चुणूक दाखवली. त्यानं अठराव्या ओव्हरमध्ये एकोणीस धावा घेतल्या. मात्र बुमराहनं पुन्हा शेवटच्या षटकात मुसक्या आवळल्या म्हणून गुजरातला एकशे अडुसष्ट धावा रोखता आलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेटविषयी अशाच मनोरंजन माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.